महाविकास घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आगामी महापालिका निवडणुकीत सन्मानजनक जागा न मिळाल्यास आम्ही वेगळी भूमिका घेणार असल्याचे स्पष्ट करत प्रत्येक शिवसैनिकाला कामाला लागण्याचे आवाहन केले असल्याची माहिती शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पत्रकार बैठकीत दिली. जिल्हाप्रमुख पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पत्रकारांशी बोलताना चौगुले म्हणाले, शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये विविध स्थानिक प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेण्याच्या सूचना केल्या आहेत. सध्याच्या शिवसेनेमध्ये मरगळ आली असल्याचे विचारले असता चौगुले यांनी कुणीही आले गेले तरी शिवसेना मजबूतच आहे. केवळ संघटनेमध्ये मरगळ आली असून शिवसैनिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाल्याचे स्पष्ट केले. भविष्यात आपण संघटनेतील मरगळ आणि शिवसैनिकातील संभ्रम दूर करून शिवसेना अधिक सक्षम करू. सध्या जो शिवसैनिक सक्रिय आहे त्याला संधी देऊन जो केवळ पद अडवून बसला आहे त्याला बाजूला सारण्याचेही प्रयत्न केला जाईल. तसेच पक्षाच्या शाखेची पुनर्बांधणी करून पक्षांतर्गत असलेल्या विविध आघाड्यांनाही बळ देण्याचे प्रयत्न करू. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, सुरेश प्रभू आदी नेते मंडळींना आणून पक्ष अधिक सक्रिय करण्याचा प्रयत्न केला जाईल, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान आगामी महापालिका निवडणुकीसाठी 32 इच्छुकांनी लेखी उमेदवारीची मागणी केली आहे. भविष्यात सुद्धा उबाठा माध्यमातून इच्छुकांची संख्या मोठी असणार असल्याची शक्यताही त्यांनी वर्तविली. उमेदवारी निश्चित करण्यासाठी निवडणूक समन्वयक समितीची स्थापना करणार असल्याचे चौगुले यांनी सांगितले. यावेळी शहराध्यक्ष सयाजी चव्हाण, मलकारी लवटे, संतोष गौड, रतन वाझे, शोभा कोलप, शोभा गोरे आदी पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.